राम राम शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे काही नवीन प्रयोग करायचे असतात, या नवीन काही आपण घेतो तर त्याच्यावर सर्वात अगोदर आपण एस आर कल्चरमध्ये टाकून वापर करण्याचा प्रयोग करतो. याच्यानंतर आपल्याला याचे परिणाम भेटल्यानंतर आपण फवारणी माध्यमातूनही प्रयोग करतो. आता आपण जे प्रयोग करत असतो त्याच्यासाठी आपल्याला पेट <clears throat> पंपाची गरज असते. त्यामुळे आपण काहीतरी नवीन नवीन जे प्रयोग तयार करत अस करतो, त्यामुळे आपण पंप दररोज शेतात आणतो. पण आमच्या गावातील काही शेतकऱ्यांना भ्रम बसून गेलेला आहे की बुवा दररोज पंप पाठीवर असतो तर आपल्यावरही शक्यच नाही येते. अहो बाबांनो, मी ते कशासाठी आणतो? ट्रायल बेस या जे आपण स्वतः औषधी तयार करतो आहे तर आपल्याला त्याचे परिणाम बघावे लागतील. परिणाम न बघता समजा असे बी भरपूर आहेत, कुठंतरी लिहिलं असेल आणि त्याच्यात माध्यमातून ते सांगून देतात, त्या प्रमाणात टा सांगून देतात, त्याचे परिणाम भेटो नको भेटो काही घेणं देणं नाही आहे. पण आपलं तसं नसतंच. आपण सुरुवातीला स्वतः बनवायचं, वापर करायचा, त्याच्यानंतर आपल्याला कसे परिणाम भेटले हे बारीक निरीक्षण करून त्याच्यानंतरच आपण प्रमाण ठरवतो. प्रमाण ठरल्यानंतरच आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. हकीकत आहे ते सांगण्याचाही सांगतोच आपण. आपण काही <clears throat> आणलं आहे, बनवलं आहे, सांगून दिलं इतकं वापरा ते वापरा, त्याच्यात नुकसान झालं तर चार सहा महिन्याचे पीक असतात, त्याच्यामुळे हे नुकसान व्हायला नको पाहिजे. त्याच्यामुळे आपण दररोज पंप पाठीवर आणतो आणि त्याचे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लाईंगिंगवर आपण प्रयोग करत असतो. आता असे आपण भरपूर वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत, पण शेतकऱ्यांना हकीकतपेक्षा काल्पनिकवर जास्त भरोसा आहे, त्यात आपण काही करू शकत नाही. ज्याचं ज्याला ओरिजिनल खर्च कमी करायचा असेल तेच आपलं पुढं पाठवतील या पाहतील. आणि ज्या लोकांना काल्पनिकवर विश्वास आहे आणि नुकसानी झालं तरी बोलू शकत नाही. आपल्या <clears throat> या सर्व जे आपण घर स्वतः बनवतोय, वापर करतोय, आजपर्यंत एकाच्याही प्रॉब्लेम नाही आहे की मला नुकसान माझे नुकसान झालेलं आहे. सगळ्यांचे फायदे झालेले आहेत. प्रमाण हे योग्य असतं, वापर करून आपणच सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्यात काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण हे असं आता कोंबडी खतावर जे आपण आणलेलं आहे त्याच्यातून आपण हे आता बनवतो आहे.
आता हे ज्या दिवशी आपण आणलं सुरुवातीला इथे टाकलेलं होतं, त्याच्यानंतर आपण हे आता एकदा सोयाबीनला सोडलेलं आहे. आता आपण पॅक गोटी बांधून बघा तुम्ही पूर्ण पॅक बांधलेलं आहे, तरी बी त्याच्यातला जे गाड आहे तो बघा जीवाणूयुक्त पूर्ण चिकट आणि जाडमध्ये झालेलं आहे, तयार झालेलं आहे ऑलरेडी. आता पूर्ण बघा किती गाढ आहे मधासारखं. आता हे दुसरे आपले नवीन नवीन वेगवेगळे आहेत, आता सगळ्यांचं वेगळे, हे पूर्ण असं पातळ आहे, वासही वेगवेगळा असतो, त्याची प्रक्रिया बघा चालूच असते. आता हे थोडंसं हलवलं बघा, आता याच्यातून किती खालतून याच्यात रासायनिक खत आहे चोवीस चोवीस झिरो टाकलेलं आहे. हे जो आपण बॉन्डिंग तोडून म्हणतो तो प्रकार आहे. बघा आता आवाज किती आला, थोडं हलवलंय तरी पण याचा कलर वेगळा, म्हणजे प्रत्येकाच्या जसं आपण त्याच्यात टाकलेलं आहे, याच्यात आपण पालापाचोळा अर्क सर्व काही टाकलेलं आहे. जे आपण मक्यांच्या छोट्या झाडांपासून जे मुळ्या आणि झाड सर्व टाकलेलं होतं त्याच्या अर्क पण <clears throat> टाकलेला आहे याच्यात पाच लिटर, बाकी गूळ आणि आपलं एस आर कल्चर. आता सुरुवातीला सोयाबीन कापूस आहे त्याच्यासाठी हे वापर करतोय. आता हे दगडांचा अर्क, यामध्ये आता नवीन आपली फरशी निघाली आहे ती पण टाकलेली आहे. हे असे वेगवेगळे <clears throat> आपण वापर करतो. आता हे कोंबडी खताचा जो विषय आहे याच्यानंतर आपण छोट्या याच्यात बनवू, त्याच्यावर फवारणीचेही परिणाम बघू, त्याच्यानंतर आपल्याला आलेले परिणाम याच्यावर मग संक्षिप्तमध्ये आपण फवारणीचे रिपोर्ट देणार आहोत, म्हणजे अनुभवातून. मग बघू याचे कसे परिणाम भेटतात, काय भेटतात. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी करतोय, शेवटी प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला मेहनत कमी पाहिजे. याच्यात ऑलरेडी मेहनतच नाही आहे जास्त. जे आपण खतं घेतले, सात आठ जण सांगितले आणि टाकून दिलं, तसं सात कधी समजा ते <clears throat> त्याची मजुरी कधी बघितली तर इथं खर्च कमी होतोय आणि आपण बोरवेलमधून देतोय त्याच्यामुळे त्याचा खर्च अजून कमी होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॉन्डिंग तोडून देतोय त्याच्यामुळे रासायनिकवरचा खर्चही कमी होतोय, अजून विषमुक्त होतंय. दुसरी गोष्ट रासायनिक कमी हो-, होऊन आपण या निविष्ठा वापर केला तर अजून जास्त फायदा होतोय. धन्यवाद.